नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या पोलीस भरती डेली सराव सिरीजचा आज आहे सत्ताविसावा दिवस. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओबद्दल जे काही अभिप्राय असतील ते कमेंट करून नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये त्या प्रकारे सुधारणा करण्यात येतील. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक पाचशे एकवीस, गंगा, यमुना व सरस्वती या नद्यांच्या त्रिवेणी संगमावर वसलेले शहर कोणते? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, गंगा, यमुना, सरस्वती या नद्यांच्या त्रिवेणी संगमावर वसलेलं आहे प्रयागराज, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. राज्य कोणतं? उत्तर प्रदेश. ठीक आहे. आणि मित्रांनो, याचं आधीचं नाव काय होतं? प्रयागराजचं आधीचं नाव काय होतं? जर तुम्हाला माहीत असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. त्याचबरोबर मित्रांनो, प्रयागराज या ठिकाणी दर बारा वर्षांनी कुंभमेळ्याचं आयोजन देखील केलं जातं. प्रश्न क्रमांक पाचशे बावीस, वीरमरण या शब्दाचा समास ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, दोन पदं आहेत, वीर आणि मरण. त्यापैकी वीर हे पद आहे ते विशेषणाचं कार्य करतंय आणि मरण हा शब्द एक नाम आहे, म्हणजेच विशेष्य आहे. आणि ज्या ठिकाणी विशेषण विशेष्य असा संबंध आलेला असतो त्या ठिकाणी कर्मधारय समास असतो. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय दोन, कर्मधारय समास. याच्यामध्ये वीर विशेषण आणि मरण हे विशेष्य म्हणजे नाम आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाचशे तेवीस, राखीगढी या गावामध्ये हडप्पा संस्कृतीचे अवशेष आढळून आले आहेत. हे गाव खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, राखीगढी हे जे ठिकाण आहे ते हरियाणा राज्यामध्ये आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. त्यासोबतच लोथल, हडप्पा, धौलावीरा, मोहेंजोदडो ही शहरं कोणत्या देशामध्ये, कोणत्या राज्यामध्ये आहेत यावर प्रश्न असतो, त्याबद्दलची माहिती पूर्णपणे घेऊन ठेवा. प्रश्न क्रमांक पाचशे चोवीस, आमच्या संघाने स्पर्धा जिंकली या वाक्यात विधेय कोणते? या ठिकाणी पहा, विचारले विधेय कोणते आणि लक्षात काय ठेवायचं आहे, वाक्यातील विधेयाला सॉरी वाक्यातील क्रियापदाला संस्कृतमध्ये काय म्हणतात? विधेय असं म्हणतात. आणि मित्रांनो, त्यामुळेच या वाक्यामध्ये जे काही क्रियापद आहे त्यालाच काय म्हणणार आपण? विधेय असं म्हणणार. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय एक, स्पर्धा जिंकली, कारण याच्यामध्ये जिंकली हे क्रियापद आलेलं आहे, म्हणजेच विधेय आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पाचशे पंचवीस, भारतातून प्रकाशित होणारे पहिले इंग्रजी वृत्तपत्र कोणते? या ठिकाणी पहा मित्रांनो, भारतातून प्रकाशित होणारं पहिलं वृत्तपत्र होतं बेंगॉल गॅझेट, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. याची स्थापना किंवा सुरुवात कधी करण्यात आली होती? सतराशे ऐंशी साली. कोणी केली होती? जेम्स ऑगस्टस हिक्की यानं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाचशे सव्वीस, खालीलपैकी कोणता शब्द तत्सम शब्द नाही? मित्रांनो, या ठिकाणी पहा, मराठी भाषा पूर्णपणे परिपूर्ण नव्हती, तर काही शब्द त्यामध्ये इतर भाषांमधून आलेले आहेत. त्यापैकी पहा, जर संस्कृतमधून एखादा शब्द आहे असा मराठीमध्ये आला तर त्याला काय म्हणायचं? तत्सम म्हणायचं. आणि जर संस्कृतमधून एखादा शब्द त्याच्या रूपामध्ये बदल होऊन आला तर त्याला काय म्हणायचं? तद्भव म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, वृक्ष संस्कृतमधून आहे असा मराठीत आला म्हणून वृक्ष काय झाला? तत्सम झाला. जल आहे असा मराठीत येतो म्हणून तत्सम झाला. तसेच गृह हा देखील आहे असा मराठीत आला म्हणून याला काय म्हटलं आपण? तत्सम म्हटलं. म्हणजे या ठिकाणी एक दोन तीन काय आहे? तत्सम आहेत. म्हणजेच पर्याय चार वीट हा शब्द काय आहे? तत्सम नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाचशे सत्तावीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जनता व टिंबटिंब ही वृत्तपत्रे सुरू केली. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वृत्तपत्र कोणती कोणती होती? त्यामध्ये आलं जनता, दुसरं समता, त्यानंतर मूकनायक इत्यादी. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? समता किंवा मूकनायक. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय एक, मूकनायक हे साप्ताहिक किंवा हे वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेलं होतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाचशे अठ्ठावीस, महाराष्ट्राची हिवाळी राजधानी कोणती? या ठिकाणी पहा मित्रांनो, महाराष्ट्राची हिवाळी राजधानी आहे नागपूर, पर्याय दोन. महाराष्ट्राची जी अधिवेशनं होतात त्यापैकी उन्हाळी अधिवेशन ही मुंबई या ठिकाणी तर हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी होतात. प्रश्न क्रमांक पाचशे एकोणतीस, राष्ट्रभाषा प्रचार समिती केंद्र कोठे आहे? मित्रांनो, राष्ट्रभाषा प्रचार समिती केंद्र आहे वर्धा जिल्ह्यामध्ये. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. ठीक आहे, वर्धा जिल्ह्यामध्ये. प्रश्न क्रमांक पाचशे तीस, नागपूर येथील नीरी ही संस्था प्रामुख्याने कोणत्या क्षेत्रात कार्य करते? या ठिकाणी पहा मित्रांनो, नीरी, नीरीचा फुल फॉर्म काय आहे? तर National Environmental Engineering Research Institute. म्हणजे मित्रांनो, ही संस्था आहे ती पर्यावरणासंबंधी कार्य करते. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय चार, पर्यावरण. ठीक आहे, National Environmental Engineering Research Institute.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित सात हजारपेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील सात हजारपेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची SAMPLE पी डी एफ फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त शंभर रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक पी डी एफ असेल ज्याच्यामध्ये सात हजारपेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर शंभर रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक पाचशे एकतीस, सत्या नाडेला हे कोणत्या कंपनीशी संबंधित आहेत? मित्रांनो, सत्या नाडेला हे सध्या मायक्रोसॉफ्ट या सं कंपनीमध्ये कार्यरत आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. तर या ठिकाणी पहा, सुंदर पिचाई हे कोणत्या कंपनीशी संबंधित आहेत? कमेंट करून सांगता येत असेल तर कमेंट करून सांगा. प्रश्न क्रमांक पाचशे बत्तीस, दीक्षाभूमी हे स्थळ कोणत्या शहरामध्ये आहे? मित्रांनो, दीक्षाभूमी हे नाव का पडलेलं आहे? तर या ठिकाणी पहा, एकोणीसशे छप्पन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय केलं होतं? सामूहिक धर्मांतरण केलं होतं नागपूरमधील दीक्षाभूमी या ठिकाणी. आणि त्यामुळे मित्रांनो हे ठिकाण दीक्षाभूमी हे म्हणून प्रसिद्ध झालेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय तीन, नागपूर या ठिकाणी असलेलं दीक्षाभूमी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाचशे तेहतीस, पुढीलपैकी अंशाभ्यस्त नसलेला शब्द ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, अभ्यस्त शब्दांचे तीन प्रकार आहेत. कोणते कोणते? अंशाभ्यस्त, पूर्णाभ्यस्त आणि अनुकरणवाचक. तर या ठिकाणी पहा, जर एखादा शब्द पूर्णपणे रिपीट झाला तर त्याला काय म्हणणार? पूर्णाभ्यस्त. परंतु एखादा शब्द रिपीट होताना त्याच्यातील एखादं अक्षर बदललं तर त्याला काय म्हणणार? अंशाभ्यस्त. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, हळूहळू पूर्णपणे रिपीट होतंय म्हणून काय झाला? पूर्णाभ्यस्त झाला. ठीक आहे. शेजारी पाजारी या ठिकाणी जारी आहेस राहिलं, परंतु शेच काय झालं? पा झालं. म्हणजे या ठिकाणी काय झालं? अंशाभ्यस्त. ठीक आहे. किडूक मिडूकमध्ये पण देखा बघा, या ठिकाणी पहिल्यांदा की आहे, नंतर मी आहे, बाकी सर्व एकसारखं. म्हणजे या ठिकाणी देखील काय झालं? अंशाभ्यस्त. आणि कामधाममध्ये देखील अंशाभ्यस्त. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय एक, हळूहळू हा अंशाभ्यस्त नाही, काय आहे? पूर्णाभ्यस्त आहे. पूर्णपणे एक शब्द रिपीट होतोय. प्रश्न क्रमांक पाचशे चौतीस, गगन या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? मित्रांनो, गगन म्हणजे आकाश आणि आकाश म्हणजे मित्रांनो अवकाश, नभ, मेघ. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी गगनला समानार्थी कोणता असेल तर नभ असेल. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक पाचशे पस्तीस, महाराष्ट्राच्या अतिपूर्वेकडील जिल्हे कोणते? आता मित्रांनो महाराष्ट्राची बॉर्डर, जी बॉर्डर आपण छत्तीसगडसोबत शेअर करतोय तिकडे आहेत महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील जिल्हे. कोणते कोणते? तर गोंदिया आणि गडचिरोली. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय एक. प्रश्न क्रमांक पाचशे छत्तीस, खालीलपैकी कोणता शब्द योग्य जोडणीचा आहे? या ठिकाणी पहा, प्रतिनिधी कसा असायला पाहिजे? तला पहिली वेलांटी आणि नला देखील पहिली वेलांटी, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. प्रतिनिधी हा शब्द या प्रकारे लिहिला पाहिजे. प्रश्न क्रमांक पाचशे सदतीस, माशाप्रमाणे डोळे असणारी या शब्दसमूहासाठी योग्य शब्द ओळखा. आता या ठिकाणी पहा, मासा म्हणजे मीन आणि अक्ष म्हणजे डोळे, म्हणजे या ठिकाणी मीनाक्षी काय असणार आहे? माशासारखे डोळे असणारी. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय चार, मीनाक्षी म्हणजे माशासारखे डोळे असणारी. प्रश्न क्रमांक पाचशे अडतीस, मुंबई आणि पुणे यांच्या दरम्यान कोणता घाट आहे? मित्रांनो या ठिकाणी पहा, मुंबई आणि पुणे यांना जोडणारा घाट आहे बोर घाट, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. त्यासोबतच पहा, कात्रज घाट आहे तो पुणे बेंगलोर हायवेवर आहे आणि पुण्याला साताऱ्यासोबत तसेच पुण्याला बेंगलोरसोबत जोडतं. ठीक आहे. पुढचा कोणता आहे? दिवा घाट, हा पुणे सासवड मार्गावर आहे. आणि शेवटी आहे वरंधा घाट, तो भोर आणि महाड मार्गावर आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर पर्याय तीन, बोर काय आहे मुंबईला पुण्यासोबत जोडायचं काम करतो. प्रश्न क्रमांक पाचशे एकोणचाळीस, खालीलपैकी कोणता शब्द सामान्य नाम नाही? मित्रांनो सामान्य नाम काय असतं? तर एखाद्या वस्तूंच्या किंवा व्यक्तींच्या समूहाला समान गुणधर्मामुळे जे नाम दिलं जातं त्याला काय म्हणायचं? सामान्य नाम असं म्हणायचं. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, नदी हे काय आहे? सामान्य नाम. शहर सामान्य नाम, मुलगी सामान्य नाम, परंतु गंगा हे काय आहे? एकमेव विशेष नाम आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय तीन, गंगा हे विशेष नाम आहे. प्रश्न क्रमांक पाचशे चाळीस, त्याची गाडी थांबली या वाक्यातील गाडी हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, त्याची गाडी थांबली, थांबण्याची क्रिया कोणी केली? गाडीनं केली. म्हणजे या ठिकाणी गाडी हा काय आहे या वाक्यातील कर्ता आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे सत्ताविसाव्या भागातील प्रश्न. जर तुम्हाला प्रश्न आवडले असतील, प्रश्नांची माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.